आत्मचिंतन कसं करावं? आत्मचिंतनाविषयी आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम आपण हे समजून घ्यायचं आहे की मी कोणी शरीर नाही, तर मी एक आत्मा आहे, चैतन्य शक्ती आहे. माझं शरीर हे एक माध्यम आहे, इन्स्ट्रुमेंट आहे. त्याच्या माध्यमातून मी सर्व कार्य करते. मी आत्मा एक चैतन्य शक्ती आहे. मी आत्मा वेगळी आहे आणि शरीर वेगळं आहे. शरीरापासून भिन्न मी एक आत्मा आहे. परंतु जेव्हा एक हाडामासाचा पुतळा आणि आत्मा जेव्हा एकत्र येते त्यावेळी आपण त्याला जीव म्हणतो, जीवात्मा म्हणतो. हा जो जीवात्मा आहे तोच आपल्याला सर्व कार्य करायला भाग पाडतो. आपल्याला आत्मशक्तीचा अनुभव करायचा असेल तर वेगवेगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम एका ठिकाणी शांत बसा, शांत बसा किंवा शांत बसायला तशी परिस्थिती नसेल तर तुम्ही चालत चालत एकांतामध्ये विचार करत बसलं तरी चालेल. कारण भक्तीमध्ये संपूर्णतेकडे जाण्यासाठी हे एक फाउंडेशन आहे. जोपर्यंत आपली आत्मस्थिती तयार होत नाही, आत्मिक स्थिती तयार होत नाही, तोपर्यंत आपण पुढे चालू शकत नाही, भक्ती आपली सुरू होऊ शकत नाही. कारण भक्तीची जी सुरुवात आहे ती इथून आहे की मी एक आत्मा आहे, अजर अमर अविनाशी आहे, माझा कोणी नाश करू शकत नाही. हे ज्ञान आपल्याला झालं. परंतु भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण सम्यक दृष्टीपर्यंत पोहोचतो, आपल्याला प्रत्येक व्यक्तीमध्ये आत्मतत्व दिसायला लागतं की ही एक आत्मा आहे, ना की शरीर आहे. कारण तिचं जे खरं अस्तित्व आहे ते म्हणजे आत्मा आहे. ज्यावेळेस आत्मस्थितीतून आपण प्रत्येक व्यक्तीकडे पाहायला लागतो त्यावेळी आपल्या मनामध्ये सम्यक दृष्टी तयार होते, म्हणजे सगळ्यांच्या प्रती समान भावना. मग आपल्या मनामध्ये भेद राहत नाही आणि जेव्हा भेद राहत नाही त्यावेळी आपण परमात्मा, आपण आणि बाकीचेही सर्व आत्मा, आपण सर्वजण एक होऊन जातो. भेद उरला नाही. त्याच्यामुळे उच्च नीच, गोरा काळा या ज्या भेदाभेदीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पण त्या ठिकाणी संपुष्टात येतात आणि आपलं भक्तीमध्ये एक खूप उच्च लेवलचं जे आपण म्हणतो ना, जे पाऊल आपलं उचललं जातं. मग अशा वेळी आपल्याला आत्मस्थितीचा अनुभव असणं फार गरजेचं आहे. बघा, जसं की म्हटलेलं आहे की ज्यावेळी एखादा म्हणजे लोण्याचा गोळा आहे आणि त्याच्यामध्ये जर एखादा केस आहे, तो लोण्याच्या गोळ्यामध्ये असलेला केस आपण ज्यावेळेस अलगद बाहेर काढतो त्यावेळेस आपल्याला त्रास होत नाही तो केस बाहेर ओढताना. अगदी तसंच ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे, ती आत्मा ज्यावेळी आपले हे शरीर सोडेल त्यावेळी त्याला त्रास होणार नाही, अगदी अलगद आत्मा बाहेर पडेल. पण त्याच्यासाठी आपल्याला जो म्हणतात ना, संत सांगतात की शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा श्वास गोड व्हावा, त्याच्यासाठी हा अट्टहास करायचा आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस शेवटच्या क्षणालाही कळेल की मी शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे. ज्यावेळी आत्मस्थितीचा बोध होईल आणि आत्मस्थितीमध्येच आपला शेवटचा श्वास सुटेल त्यावेळेस आपले विचार कसे असतील, मी तर आत्माच आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टीचं दुःख होणार नाही. आपण काय सोडतोय पाठीमागे त्याचंही दुःख होणार नाही. म्हणजे आपली आत्मा जी आहे ती मोहामध्ये अडकणार नाही. नष्टोमोहा स्थितीमध्ये ज्यावेळेस आपली आत्मा असेल त्यावेळी आपल्या आत्म्याचं जे आपण म्हणतो ना सम्यक दृष्टीतून जे पाऊल आहे ते पाऊल पुढे पडेल, नष्टोमोहा स्थिती होईल आणि नष्टोमोहा स्मृती लब्धा याच्यातून आपण पुढे जाईल. आणि मग आपल्याला ज्यावेळेस आपण शरीरातून आत्मा आपली बाहेर पडेल त्यावेळेस ते अगदी अलगद पद्धतीने बाहेर पडेल, आपल्याला त्रासही होणार नाही.
म्हणून बघा, जे भक्त असतात, संत महात्मा असतात किंवा योगी असतात, त्यांचा जो शेवटचा श्वास आहे तो अगदी सहज होतो. बघा, ज्यावेळेस ते शरीर सोडतात त्यावेळी त्यांच्या शरीर सोडतानासुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाची लहर असते, तेज असतं. कारण का? कारण ज्यावेळी शरीरातून प्राण बाहेर पडत असतो त्यावेळी त्यांची स्थिती एकदम सहज असते. कारण त्यांच्या मनाची मानसिकता किंवा म्हणतो ना आपण ते ज्ञान त्यांनी इतकं परिपक्व केलेलं असतं, त्याचा इतका अनुभव परिपक्व असतो की त्यांना शेवटच्या श्वासाला काहीही त्रास होत नाही. आणि हा जो चमत्कार असतो तो आत्मस्थितीचा असतो. आपली भक्ती परिपूर्णतेकडं नेण्यासाठी आपल्याला आत्मस्थितीचा अनुभव प्रत्येक क्षणाला करणं गरजेचं आहे. ज्यावेळी मी माझ्या घरामध्ये असेल त्यावेळेस घरामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये मी आत्मा शोधायचा आहे. त्यांच्या दोन भुवयांच्यामध्ये प्रकाश स्वरूपामध्ये आपण आत्मा पाहू शकतो. कारण आत्म्याचं स्वरूप आपल्याला पाहण्यासाठी काहीतरी माध्यम हवं आहे, तर आपण त्या प्रकाश स्वरूपामधून एकमेकाला आपण पाहू शकतो. एक आत्मस्थितीचा आपण दृष्टिकोन बनवू शकतो का आपण त्या दृष्टीतून एकमेकाकडे पाहू शकतो. आणि जर आपल्याला आपल्यातील विकार नष्ट करायचे असतील तर त्यासाठी आपली स्थिती आत्मस्थिती होणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण आत्मस्थितीतून एकमेकाकडे पाहतो त्यावेळेस आपल्यामध्ये असलेली जी वासना आहे, जे काम वासना आहे, ते कामवासनेचं जे बीज आहे ते आपण ज्यावेळेस एकमेकाला शरीर समजतो ना त्याच्यातून निर्माण झालेलं आहे. ज्या दिवशी आपण स्वतःला आत्मा समजायला लागेल त्यावेळेस आपल्यामध्ये असलेलं जे काम क्रोधाचं, काम वासनेचं जे बीज आहे, क्रोधाचं बीज आहे, लोभाचं मोहाचं जे बीज आहे ते बीज संपुष्टात येईल. कारण बघा, आपण शरीरातून समजा आपलं एखादं बाळ असेल किंवा आपण आपली एखादी आई असेल तर ते आपल्या शरीराचे आईबाप आहेत, शरीराचे ती मुले आहेत. मग आपण मुलांच्याकडे जर शारीरिक दृष्टीने पाहिलं तर आपला मोह जागृत होतो. पण ज्यावेळी मी समजेल की ती एक आत्मा आहे, त्या आत्म्याने अनेक जन्म घेतलेले आहेत आणि आत्ता मी त्याला जन्म दिलेला आहे आणि पुढे तो पुढचं ज्यावेळेस त्याचे जन्म येतील त्यावेळेस तो अजून त्याचे आईवडील कोणीतरी असतील. ही जी विशाल दृष्टी, सूक्ष्म दृष्टीतून आपण ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी पाहायला लागतो त्यावेळी आपलं जे मन आहे ते मोहातून मुक्त होतं. आणि आपल्याला लोभ कशाचा असतो की खूप सारं कमवायचे कमवायचे कमवायचे, पण ज्यावेळेस आपल्याला हे ज्ञान आहे की एक ना एक दिवस मला या शरीरातून मुक्त व्हायचं आहे आणि मग पुन्हा मला जन्म पुढचा मिळणार आहे किंवा जर माझे कर्म चांगले असतील तर मला मोक्षसुद्धा मिळणार आहे. तर त्याच्यासाठी जी मोक्षाची जी स्थिती आहे ती एकदम स्वतंत्रतेची स्थिती आहे, स्वतंत्र अनुभवाची स्थिती आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या विकारातून मुक्त व्हावे लागेल आणि विकारातून मुक्त होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आत्मस्थितीमध्ये स्थित व्हायचं आहे. म्हणजे मी एक आत्मा आणि माझ्या आजूबाजूला असलेले सर्वसुद्धा आत्मा आहेत आणि आपण सर्वजण परमात्म्याची लेकरे आहोत, परमात्म्याची आपण संतान आहोत. जसा परमात्मा आहे तसाच आपण आहे. असं कधी होतं का की बाप वेगळा आहे आणि मुले वेगळे आहेत, बाप आणि मुले वेगळी आहेत? मग बरेच जण कसे म्हणतात की परमात्मा आणि आपण सेम आहे, तर तसं नाही आहे. परमात्मा आणि आपली आत्मा याच्यामध्ये फरक आहे. फक्त काय होतं की त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये गुण आणि शक्तींमध्ये फरक आहे. तो आपला पिता आहे आणि आपण त्याची लेकरे आहोत आणि आपण सुद्धा त्याच्यासारखेच आहोत. तो जर प्रेमाचा शांतीचा सागर आहे, आनंदाचा स्रोत आहे, तर आपण सुद्धा त्याची मुले आहोत. मग ते गुण आपल्यामध्ये सुद्धा आहेत, पण फक्त आपण ते अनुभवायला कमी पडतो. ज्यावेळी आपण आत्मस्थितीचा अनुभव करायला लागतो त्यावेळेस आपल्याला आत्मप्रचिती येते आणि आत्मप्रचिती आल्यानंतर आपल्याला परमात्मप्रचितीसुद्धा येते. परमात्मप्रचितीमध्ये खूप आनंद आहे. आपण म्हणतो ना की परमानंद, अतिंद्रिय सुख. अतिंद्रिय सुख म्हणजे काय तर ह्या शरीराच्या पलीकडचं सुख, जे की आपण आत्मस्थितीमध्ये अनुभवतो. ज्यावेळेस आपण स्वतःला आत्मा समजतो त्यावेळेस आपले जे मन आहे ते खूप हलकं होतं आणि मनाला हलकं ठेवण्यासाठी ही एक गोष्ट खूप पुरेशी आहे. आत्मस्थितीचा अनुभव करून आपलं मन शांत राहतं. मनामध्ये जे अशांती आहे ना, ते अशांतीचं मूळ आहे आपल्यामध्ये असलेले विकार आणि विकारांचं मूळ आहे आपण स्वतःला शरीर समजतो. सत्य हे आहे की मी शरीर नाही तर मी आत्मा आहे. ठीक आहे, आपल्याला कुठे ऑफिसमध्ये जावं लागतं, आपल्याला कुठले कोणतेही कामं करावे लागतात, त्या ठिकाणी आपल्याला आपली ओळख द्यावी लागते. परंतु अंतर्मनातून आपण अंतर्दृष्टीनं किंवा अंतर्मुक्तीनं जर पाहिलं तर मी एक आत्मा आहे, हा आतून बोध हवा आहे. तो बोध ज्यावेळेस असेल ना त्यावेळेस आपली मन रिलॅक्स राहील. तर थोडा वेळ आपण आत्मस्थितीचा अनुभव करूयात. मी एक आत्मा आहे, एक चैतन्य शक्ती, माझा कोणी अंत करू शकत नाही. मी अजर अमर अविनाशी आहे. मी प्रचंड शक्तिशाली आहे.
प्रेमाचा स्रोत आहे, शांतीचा स्रोत आहे. शांती मिळवण्यासाठी मला कुठे जायची गरज नाही. ज्यावेळी मी आत्मस्थितीमध्ये स्थित होऊन शांत बसेल त्यावेळेस माझ्यामध्ये असलेली शांती बाहेर पडायला लागेल. एखादी गाडी आहे, त्या गाडीमध्ये जोपर्यंत ड्रायव्हर बसत नाही तोपर्यंत ती गाडी चालू शकत नाही. अगदी तसंच माझं शरीर ही एक गाडी आहे आणि माझी आत्मा त्या गाडीचा ड्रायव्हर आहे. असं समजायचं आहे की दोन भुवयांच्यामध्ये माझी आत्मरूपी ड्रायव्हर ड्रायव्हिंग करत आहे. ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस आपण अनुभव करायचा आहे की माझी ही शरीररूपी गाडी माझी आत्मा चालवत आहे. ही प्रॅक्टिस आपण करायची आहे की माझ्या शरीरामधून या डोळ्यांच्या माध्यमातून माझी आत्मा पाहत आहे, कानांच्या माध्यमातून ऐकत आहे, हातांच्या माध्यमातून काम करत आहे, पायांच्या माध्यमातून चालत आहे, तोंडाच्या माध्यमातून बोलत आहे, खात आहे. हा अनुभव आपण प्रत्येक क्षणाक्षणाला करायचा आहे. आता मी या ठिकाणी बसलेले आहे तर मी एक आत्मा आहे. या शरीर रूपाने या ठिकाणी मी स्थित आहे, परंतु माझ्यामध्ये असलेली चैतन्य शक्ती मला चालवत आहे. मी जिथे जिथे जाते तिथे माझी आत्मा या शरीराला घेऊन जाते. या शरीराची मालक माझी आत्मा आहे. ही अनुभूती आपल्याला करायची आहे. किंवा अजून आपण दुसरा अनुभव करू शकतो की मी एक सूक्ष्म चैतन्य आत्मा आहे. माझ्या शरीरावरती माझी संपूर्ण सत्ता आहे. मी जशी कमांड देते तसं माझं शरीर रिॲक्ट होतं.
ज्यावेळेस आत्मकमांड आपल्या शरीरावरती येईल त्यावेळेस आपल्या शरीरातले सगळे अवयव आपल्या कंट्रोलमध्ये असतील, म्हणजे आपल्या मनाच्या कंट्रोलमध्ये असतील. कारण आत्म्यामध्ये मन आहे आणि मनाची कमांड आपल्या शरीरावरती आपण ठेवायची आहे. आपण असं म्हणतो की आपलं मन आपल्या ताब्यात असायला हवं आहे. त्याच्यासाठी आपली आत्मरूपी जी कमांड आहे ती आपल्या संपूर्ण शरीरावरती असायला हवे की मी एक राजा आहे, मी आत्मा राजा आहे आणि ही 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये, मन, बुद्धी आणि माझे संस्कार हे सर्व कामगार हे माझे सेवक आहेत. मी त्यांना जशी कमांड देते तसे ते कार्य करतात. ज्यावेळेस आपली मन, बुद्धी, संस्कार, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय यांच्यावरती संपूर्णपणे कमांड येईल त्यावेळेस असं समजायचं की आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये आलेलं आहे. कारण आपल्याला बऱ्याच वेळा कळतं की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे, आपण पण करू शकत नाही, कारण आपलं मन आपल्या ताब्यामध्ये नसतं. त्यासाठी मनाला कंट्रोल करण्यासाठीची जी आपण म्हणूयात की जो पाया आहे तो काय आहे, तर आपल्याला स्वतःला आत्मा समजणं आणि इतरांच्यामध्ये देखील आत्मा पाहणं. हा व्हिडिओ इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.